हिंदू राष्ट्र घोषित करणार आहे आणि फक्त हिंदूंनाच मताचा अधिकार, बाकीच्यांना नाही, असं सगळं घाबरून सोडलं. आणि त्याच्यामुळं त्यावेळेस अक्षरशः माझा मागासवर्गीय समाज, माझा आदिवासी समाज, माझा अल्पसंख्याक समाज यांनी आमच्यापासून दुरावा निर्माण केला. माझी त्या सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे, आम्ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचे लोक आहोत. आम्ही सर्वांना बरोबर घेऊन जातो. आमच्यामध्ये जातीय सलोखा ठेवतो. कुठेही जातीय त्या ठिकाणी अंतर पडू नये, दरी निर्माण होऊ नये, याकरता आम्ही काम करतो. मधी एक नेते आले एका राज्यातले, मुख्यमंत्री होते आणि त्या ठिकाणी घोषणा केली, बटेंगे काय कटेंगे तो बटेंगे ना, बटेंगे तो कटेंगे, हा असली काहीतरी घोषणा केली. मी त्यांना सांगितलं ही घोषणा शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्राला चालणार नाही. त्यामध्ये रयतेचं हिंदवी स्वराज्याचं स्थापना केली त्यावेळेस रयतेचं राज्य केलं. रयतमध्ये सगळे आले, सगळे, आणि ह्या हिंदुस्थानला पुढे नेण्याचं काम, हिंदवी स्वराज्याला पुढे नेण्याचं काम हे छत्रपतींनी केलं, शिवाजी महाराजांनी केलं, नंतर छत्रपती संभाजीराजांनी केलं. हा इतिहास कोणी नाकारू शकत नाही. त्याच्यामुळं माझ्या अल्पसंख्याकांना मला सांगायचं, घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, कोण तुम्हाला काही करू शकत नाही. आम्ही कुणाला वाऱ्यावर सोडणारी माणसं नाही. आम्ही फार चांगल्या चांगल्या योजना आणल्या. यावेळेस तुम्हाला अल्पसंख्याक विभागाला पण निधी दिला. मी सगळ्या आमदारांना अल्पसंख्याक विभागाच्या करता माझ्या शादीखाना असेल, त्या ठिकाणी उर्दू शाळा असेल, तिथं दफनभूमीला वॉल कंपाऊंड करायचं असेल, तिथं अजून काही त्यांना त्या समाजाच्या करता काम करायचं असेल तर त्यांना निधी देण्याचं काम आम्ही राज्य सरकारच्या मार्फत केलं. बजेटमध्ये एक हजार कोटी रुपयाची तरतूद केली. मौलाना आझाद महामंडळाला एक हजार कोटीची तरतूद केली. भागभांडवल वाढवलं. पन्नास कोटीची गॅरंटी होती राज्य सरकारची, ती पाचशे कोटी रुपयापर्यंत केली. मदरसांचा पगार सहा हजार होता तो सोळा हजार केला, आठ हजार होता तो अठरा हजार केला. त्याच्यामध्ये माझ्या अल्पसंख्याकांच्या मुलामुलींना पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी कर्ज मिळत होतं, ते वीस लाखापर्यंत मर्यादा वाढवली. त्याच्या संदर्भामध्ये आपण त्या बाबतीत जवळपास आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला आणि त्याच्यातून जर आपण या समाजाच्या करता काही दिलं नाही तर कारण नसताना समाजाला कुठंतरी आम्हाला दुर्लक्ष केलं जातं, अशा प्रकारची भावना त्यांच्या सगळ्यांच्या मनामध्ये निर्माण होईल. आणि म्हणून अर्थसंकल्प सादर करत असताना मी अनेक चांगल्या चांगल्या गोष्टी करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये आम्ही डॉक्टर झाकीर हुसेन मदरसा आधुनिकीकरण योजनेत अनुदान प्रतिवर्ष दोन लाख होतं ते दहा लाखापर्यंत वाढवण्याचा निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी आम्ही केली. त्याचबरोबर आम्ही ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या समाजाला परदेशामध्ये गरिबांच्या मुलांना शिक्षणाच्या करता शिष्यवृत्ती देऊन पाठवतो, तिथं माझ्या अल्पसंख्याक समुदायातील मुलामुलींना परदेशात शिक्षणाची संधी मिळावी, त्यांच्या गुणवत्तेला वाव मिळावा म्हणून अल्पसंख्याक समुदायातील प्रतिवर्षी पंच्याहत्तर विद्यार्थी विद्यार्थिनींना प्रति विद्यार्थी दरवर्षी चाळीस लाख रुपयाची शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि त्याच्यातनं तेवढ्या करोडो रुपयाची तरतूद केली. शिष्यवृत्ती योजना सुधारित वाढून त्यांना पन्नास हजार रुपयाची शिष्यवृत्ती देण्याचा निर्णय आपल्या राज्यामध्ये शिकणाऱ्यांना त्या ठिकाणी घेतला. ह्या पद्धतीनं आम्ही काम करणारे आहोत. आम्ही नुसते बोलणारे नाही. मी तर यावेळेस सोशल इंजिनिअरिंग केलं. राजन पाटील, प्रशांत परिचारक, कल्याणराव काळे, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये तिकीट वाटप करत असताना आम्हाला भले साठ जागा आल्या, त्याच्यामध्ये मी दहा टक्के जागा ह्या माझ्या मुस्लिम समाजाला दिल्या. हसन मुश्रीफ, त्याच्यामध्ये नवाब मलिक, झिशान सिद्दीकी, नजीब मुल्ला, शेख आणि सना मलिक, सहा जणांना मी तिकीट दिली. मधी यशवंताला विचारा, दोन जागा मला विधान परिषदेच्या आल्या, त्याच्यात विधान परिषदेमध्ये एक पण अल्पसंख्याक आमदार नाही. माझ्या ज्यावेळेस लक्षात आलं, मी ताबडतोब, काँग्रेसने नाही केलं, इतरांनी केलं नाही, पण मी इद्रिस नायकवडी आमच्या मिरजचे, त्यांना तिथं आमदार केलं. त्यांना विचारा आमदार केलं की नाही. आम्ही नुसतं बोलत नाही, आम्ही कृती करतो. त्याच्यामुळं माझ्या अल्पसंख्याक समाजाला विनंती आहे, तुम्ही सगळ्यांना एकाच चष्म्यातनं बघू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा बहुजनांचा आदर करणारा, सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन जाणारा, समाजातल्या शेवटच्या घटकाला न्याय देणारा अशा प्रकारचा हा पक्ष आहे आणि आम्ही तुम्हालाही बरोबर घेऊन जातोय हे आम्ही कृतीतनं त्या ठिकाणी दाखवलं. एवढंच नाही, मी आधी महिलांना पण दहा टक्के जागा दिल्या उमेदवार म्हणून. त्याच्यातल्या एक आपल्या मिनलताई साठे आहेत, दुसऱ्या आदितीताई तटकरे आहेत, त्या ठिकाणी तिसऱ्या त्या आमच्याबरोबर आहेत, अशा दहा टक्के जागा त्यांना दिल्या. त्याचबरोबर माझ्या मागासवर्गीय समाजाला त्यांनाही साडेबारा टक्के जागा दिल्या. इथं यशवंताला दिली, तिकडं फलटणला सचिनला दिली, तिकडं पिंपरीला अण्णा बनसोडेला दिली, उदगीरला संजय बनसोडेला दिली, तिकडं बडोलेला विदर्भात दिली. त्याच्यानंतर अजून कुणाला दिली, अजून एक कोणतरी, हा लहू कानडे श्रीरामपूर विद्यमान आमदार होते, त्यांच्यावर अन्याय झाला. साहित्यिक, कवी, लेखक, परंतु त्याला अचानक काँग्रेसने नाकारलं. काय काँग्रेसच्या मनात आलं नाकारलं. चांगला व्यक्ती आज तिथं निवडून येईल. मी परवा श्रीरामपूरला सभेला गेलो होतो. आम्ही मागासवर्गीयांना पण न्याय दिलाय, आम्ही आदिवासींना पण न्याय दिलाय. आदिवासी पण साडेबारा टक्के मी घेतले. या पद्धतीनं आम्ही चाललोय. आम्ही आमचं काम केलेलं आहे. माझी मोहोळकरांना विनंती आहे की तुम्ही मागं पाच वर्षापूर्वी यशवंत मानेला राजन पाटलांच्या पाठिंब्यामुळं, त्यांच्या मदतीमुळं पाठवलं. यशवंतानेही पाच वर्ष चांगलं काम केलं. तरी यशवंताला पाच वर्षात दोन वर्ष त्याची वाया गेली. एक वर्ष सत्ता नव्हती, आम्ही विरोधी पक्षात होतो, सगळ्या आमच्या कामाला स्टे मिळालेला होता. आणि दुसरं एक वर्ष पूर्ण आमचं करोनामध्ये गेलं. माणसं जगवण्याचं काम आम्ही करत होतो, माणसाला ऑक्सिजन देण्याचं काम करत होतो. लोक दोन दोन वाजता फोन करायची, दादा इथला ऑक्सिजन संपलाय, टँकर पाठवा, टँकर पाठवा. आम्ही रातोरात टँकर पाठवायचो, रेमडेसिवीर द्यायचो, व्हॅक्सिन द्यायचो, व्हेंटिलेटर द्यायचो, त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स द्यायचो, जम्बो हॉस्पिटल करायचो, बेड त्या ठिकाणी निर्माण करायचो, पॅरामेडिकल स्टाफला बरोबर घेतलं, पोलिसांना बरोबर घेतलं, डॉक्टरांना बरोबर घेतलं, नर्सेसला बरोबर घेतलं. आणि एवढा मोठं संकट आजाराचं, माणसं अनेकांनी अनेकांच्या घरातली आपल्याला सोडून गेली, त्या सगळ्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पण मला हेही तुम्हाला सांगायचं आहे की बाबांनो, त्याच्यातनं तुमच्या माझ्या महाराष्ट्राला वाचवण्याचं काम, मी तर सकाळी आठ वाजता जाऊन मंत्रालयात बसायचो, कुणी यायचं नाही. मोहोळकरांनो एक यायचा नाही. मला उलट काही मंत्र्यांनी, मी नावं नाही सांगत, म्हणले दादा कशाला मरायला निघाला? म्हणलं का रे, अप्पटदिशी भरून वर जाल. अरे म्हणलं आपल्याला लोकांनी त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे, जबाबदारीतनं पळून जाणारी माणसं आपण नाही. आपण त्या ठिकाणी समोर गेलं पाहिजे. जर मंत्रालय बंद पडलं तर उद्या जिल्हा बंद पडेल, तालुका बंद पडेल, बाकीचे अधिकारी म्हणतील अरे तिथंच कोण बसत नाही तर आम्ही का करायचं. तिथनं मी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे कलेक्टर असतील, एस पी असतील, सी ओ असतील, त्या ठिकाणी आरोग्य विभागाचे अधिकारी असतील, डी एच ओ असतील, सगळ्यांशी संपर्क साधायचो. कुठं आमदारांचे निरोप आले, इथं इथं असं असं घडलं, ताबडतोब त्या ठिकाणी आपण मदत करायचो. ह्याच्यातून आम्ही महाराष्ट्राला काढलं. आम्ही कामाची माणसं आहोत, आम्ही नुसते बोलणारे नाही, आम्ही बोलगेवडे नाहीत, आम्ही कृती करणारे आहेत. आणि त्याच्यानंतर दोन वर्ष ह्याच्यात गेली, राहिलेल्या तीन वर्षात किती दिले? तीन हजार पाचशे कोटी रुपये दिले. तीन हजार पाचशे.
घास नाही घास, हे येड्या गावाळ्याचं काम नाही. हा, आता पुढच्या वेळेस त्या ठिकाणी निवडून द्या.
संविधान में कहा।
पुढच्या वेळेस निवडून दिलं तर पाच वर्षाच्या करता तुमच्या मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आत्ता तरी साडेतीन हजार कोटी रुपये दिले, पुढच्या वेळेस चार हजार कोटी रुपये देतो. इथल्या विकास कामाला चार हजार कोटी, तुमचे रस्ते, तुमचे विजेचे प्रश्न, तुमचे त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याचे प्रश्न, शेतीच्या पाण्याचे प्रश्न हे अजिबात त्या ठिकाणी शिल्लक ठेवणार नाही. त्याचबरोबर आपल्याला सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळसह माढा तालुक्यातल्या जनतेच्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या आष्टी उपसा सिंचन योजनेला शेवटी आचारसंहिता लागायच्या आत.